राज-उद्धव युतीचा बिग गेम, चार महापालिका काबीज करण्याचा मास्टर प्लॅन उघड. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं पर्व सुरू होण्याची चिन्ह दिसत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे यांच्यातील जवळीक वाढत असताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे चुलत भाऊ आगामी महापालिका निवडणुकीत एकत्र लढण्याच्या तयारीत आहे. यामध्ये विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक, कल्याण डोंबिवली या चार प्रमुख महापालिकेंचा समावेश आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी शुक्रवारी याबाबत स्पष्ट संकेत दिले. ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढतील आणि जिंकतील यासाठी चर्चा सुरू आहे. कोणती शक्ती आता ठाकरेंच्या एकजुटीला तोडू शकणार नाही, असं राऊत म्हणाले. मराठी मतांचं एकत्रीकरण. उद्धव आणि राज ठाकरे यांच्यात गेल्या दोन दशकांपासून दुरावा होता. मात्र यंदा पाच जुलै रोजी मुंबईतील मराठी समर्थक रॅलीत दोघे एकत्र दिसले. यानंतर राज आणि उद्धव यांच्या मातोश्री निवासस्थानी भेट दिली, जी गेल्या वीस वर्षातील त्यांची दुसरी भेट होती. ही जवळीक मराठी मतांचं एकत्रीकरण आणि महाराष्ट्रातील शहरी राजकारणाला नवं वळण देणारी ठरू शकते. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे यांनी बंड करून भाजपसोबत हातमिळवणी केली. यामुळे उद्धव यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळलं. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि एमव्हीएस सहकारी पक्षांना पराभवाला सामोरं जावं लागलं. या पार्श्वभूमीवर मराठी मतांचं विभाजन टाळण्यासाठी उद्धव राज युती महत्वाची ठरते. चार महापालिकेचं महत्व. मुंबई शिवसेनेचा गड. बीएमसी ही शिवसेनेची पारंपरिक ताकद राहिली आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून अधिक काळ शिवसेनेनं इथं वर्चस्व राखलंय. दोन हजार सतराच्या बीएमसी निवडणुकीत शिवसेनेनं चौऱ्याऐंशी जागा जिंकलेल्या होत्या, तर अपक्ष आणि मनसेच्या सहा नगरसेवकांच्या पाठिंब्यानं हा आकडा सत्त्याण्णव वर पोहोचला. मात्र दोन हजार बावीसच्या फुटीमुळे उद्धव यांच्या गटातील जवळपास निम्मे नगरसेवक शिंदे गटात गेले. यामुळं बीएमसी वरील शिवसेनेची पकड कमकुवत झाली. उद्धव राज युतीमुळे मराठी मतांचं विभाजन थांबवून भाजप आणि शिंदे सेनेला आव्हान मिळू शकतं. ठाणे शिंदेंचा गड आव्हानात. ठाणे हा शिवसेनेचा पहिला शहरी बालेकिल्ला मानला जातो. एकनाथ शिंदे यांचा इथं दबदबा आहे. दोन हजार सतरा मध्ये ठाणे महापालिकेच्या एकशे एकतीस जागांपैकी शिवसेनेनं सदुसष्ट जागा जिंकल्या होत्या. मात्र फुटीमुळं यापैकी सहासष्ट नगरसेवक शिंदे गटात गेले. उद्धव राज युती ठाण्यात शिंदेंना त्यांच्या गडावर आव्हान देऊ शकते. नाशिक आणि कल्याण डोंबिवली मराठी मतांचा आदर. नाशिक आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही शहरात शिवसेना आणि मनसेचा पारंपरिक पाठिंबा आहे. नाशिकमध्ये मनसेने दोन हजार नऊच्या विधानसभा आणि दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीत यश मिळवलेलं होतं. दोन हजार सतरामध्ये भाजपने नाशिकच्या एकशे बावीस जागांपैकी सहासष्ट जागा जिंकल्या. कल्याण डोंबिवलीतही शिवसेनेनं दोन हजार पंधरामध्ये बावन्न जागा जिंकलेल्या होत्या. उद्धव राज युतीमुळे इथेही मराठी मतांचं एकत्रीकरण होऊ शकतं. जागा वाटपाचा पेच. उद्धव आणि राज यांच्यातील युतीला जागा वाटपाचा प्रश्न भेडसावू शकतो. दोन्ही पक्षांचा प्रभाव असलेल्या भागात समन्वय साधणं कठीण आहे. मात्र शिवसेना नेते अनिल परब यांनी यावर आशावाद व्यक्त केला. मराठी भाषा, लोक आणि महाराष्ट्रासाठी दोन्ही भाऊ मतभेद बाजूला ठेवतील, असं ते म्हणाले.